नमस्कार, News Dankaमध्ये मी Amit Kale आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, एखाद्या खेळ प्रकारात किंवा उदाहरणच द्यायचं झालं तर क्रिकेट हा खेळ जर आपण बघितला तर आपला संघ वारंवार का हरतो याच्यावर विचार न करता किंवा आपल्या संघामध्ये खेळामध्ये सुधारणा न करता प्रतिस्पर्धी जो संघ आहे तो सतत जिंकत असतो, त्याच्यावरती ते जिंकतात म्हणजे केवळ चिडून जिंकतात, त्यात पार्सिलिटी होते असे आरोप करण्यात येतात, तेव्हा त्याला खिलाडूवृत्ती आहे असं म्हणत नाहीत. असाच काहीसा प्रकार आता राजकारणात सुद्धा झालेला आहे आणि तो काँग्रेसनं केलेला आहे. सतत पराभवाचा मार खाऊन खाऊन पराभव अंगवळणी पडण्याची वेळ आली तरी भारतीय जनता पक्षावर टीकेची झोड उठवायला काँग्रेसचे नेते अजिबात मागंपुढं बघत नाहीत. आता काँग्रेसचे एक ज्येष्ठ नेते, माजी मुख्यमंत्री आणि पंतप्रधान कार्यालयाचे राज्यमंत्री राहिलेले पृथ्वीराज चव्हाण यांनी असाच आरोप भारतीय जनता पक्षावर केलेला आहे. तो आरोप असा आहे की भारतीय जनता पक्षाला पराभव समोर दिसू लागल्यामुळं त्यांना इतर पक्षातल्या नेत्यांना आपल्या पक्षात घ्यावं लागत आहे. काँग्रेसमधले बाकीचे नेते असं काही बोलले असते तर समजू शकलो असतो, पण पृथ्वीराज चव्हाण यांच्यासारख्या नेत्याकडून अशा प्रकारची विधानं होणं म्हणजे हा रडीचा डाव खेळल्यासारखाच प्रकार आहे असंच इथं म्हणावं लागेल. पृथ्वीराज चव्हाण यांना काही पत्रकारांनी प्रश्न विचारल्यानंतर, अर्थात तो प्रश्न माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांना भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी ऑफर दिली असं सुशीलकुमार शिंदे यांनी सांगितलं. भारतीय जनता पक्षाकडून अशी माहिती कोणीही दिलेली नाही किंवा त्या शिंदे यांच्या विधानाला कोणी दुजोरासुद्धा दिलेला नाही. याच्यावरती पत्रकारांनी पृथ्वीराज चव्हाण यांना काही प्रश्न विचारलेले होते. त्या प्रश्नाला उत्तर देत असताना पृथ्वीराज चव्हाण असं म्हणाले की भारतीय जनता पक्षाला इतर पक्षातल्या नेत्यांची गरज भासू लागलेली आहे. याचा अर्थ काय, तर भारतीय जनता पक्षाला समोर पराभव दिसू लागला आहे, स्वतःच्या नेतृत्वावर विश्वास नाही वगैरे असं काहीतरी पृथ्वीराज चव्हाण यांना म्हणायचं होतं आणि ते त्यांनी बोलून दाखवलं. तर हे जे पृथ्वीराज चव्हाण बोलले हे एखाद्या शाळकरी मुलाला जरी कुणी सांगितलं तर त्याचा हसं झाल्याशिवाय राहणार नाही. एक साधा तर्क असा आहे की एखाद्या राजकीय पक्षातले कार्यकर्ते असतील किंवा नेते असतील, आपला पक्ष सोडून केव्हा बाहेर पडतात, जेव्हा त्यांना त्यांच्या मनाची अशी खात्री होते की आता या पक्षात राहून आपलं काही भलं होणार नाही, हा पक्ष रसातळाला निघालेला आहे, त्या दिशेनं या पक्षाची वाटचाल चालू आहे, याची जेव्हा त्यांना खात्री पटते किंवा खात्री होते तेव्हाच असे नेते इतर पक्षात जाण्याचा निर्णय घेत असतात. ते ज्या पक्षात जातात त्या पक्षाच्या नेत्यांना त्यांची गरज असतेच असं नाही, पण पक्षांतर करणाऱ्याला मात्र ती निश्चित असते. पृथ्वीराज चव्हाण म्हणतात त्याप्रमाणे जर का भारतीय जनता पक्षाला पराभव समोर दिसत असेल तर मग भारतीय जनता पक्षामध्ये येणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस का वाढत आहे?
याचंही उत्तर पृथ्वीराज चव्हाण यांनी द्यायला हवं होतं. वस्तुतः काँग्रेस पक्षातील नेत्यांनाच आता काँग्रेस नेतृत्वावर विश्वास राहिलेला नाही. प्रत्येक निवडणुकीत पराभव पराभव बघत आणि आता येणाऱ्या लोकसभा निवडणुकीचा अंदाज घेत अनेक नेत्यांची घालमेल सुरू झालेली आहे. मागंसुद्धा एक व्हिडिओ आम्ही केलेला होता, त्या व्हिडिओमध्ये काँग्रेस पक्षातील एक गट लवकरच काँग्रेसला रामराम ठोकण्याच्या तयारीत आहे असं त्यामध्ये आम्ही सांगितलेलं होतं. कदाचित पृथ्वीराज चव्हाण यांना त्याची कुणकुण लागल्यामुळं कदाचित त्यांनी असं विधान केलेलं असावं. नुकत्याच झालेल्या पाच राज्यांच्या विधानसभा निवडणुकीमध्ये तिथल्या मतदारांनी काँग्रेस पक्षाची जी अवस्था करून टाकली त्यावरून काँग्रेसमधल्या नेत्यांच्या मनाची चलबिचल होणं हे अत्यंत स्वाभाविक आहे. आणि दुसरीकडं भारतीय जनता पक्ष त्यांचा देशभरामध्ये ते राबवत असलेला कार्यक्रम, पंतप्रधान Narendra Modi यांच्या नेतृत्वाखाली जगभरामध्ये भारत देशाची होत असलेली वाहवा, सुधारलेली अर्थव्यवस्था या सगळ्या पार्श्वभूमीवर आणि विकसित भारत या पंतप्रधान Narendra Modi यांच्या संकल्पनेतून भविष्यातील भारत देशाचं दिसत असणारं चित्र लक्षात घेऊन राजस्थान असेल, मध्य प्रदेश असेल किंवा छत्तीसगड असेल, इथल्या सर्वसामान्य मतदारांनी भारतीय जनता पक्षाच्या पारड्यात भरभरून मताचं दान टाकलं. आपल्याला लोक का नाकारतात, आपल्या पक्षाकडे इतकी वर्ष सत्ता असून देखील देशभरामध्ये हे चित्र का निर्माण झालं, लोकांच्या पुढं आपण कोणते विषय घेऊन जात आहोत यावर विचार अजिबात करायचा नाही. केवळ भारतीय जनता पक्षाचा पंतप्रधान Narendra Modi यांचा द्वेष करून निवडणुका जिंकता येत नाहीत हे लक्षात आल्यामुळंच काँग्रेस पक्षातल्या नेत्यांची मानसिकता आता ढळलेली दिसते. याचं खरं तर शल्य वाटायला हवं, पण रोग रोग्याला आणि औषध पखाल्याला ही काँग्रेस पक्षाची जुनी सवय असल्यामुळं काँग्रेस पक्षाचे नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी भारतीय जनता पक्षाला दोष देण्याचा प्रकार केला. बावीस जानेवारी रोजी प्रभू राम जन्मभूमी असलेल्या अयोध्येमध्ये साकारण्यात आलेल्या भव्य श्रीराम मंदिराचं उद्घाटन आणि रामलल्ला प्राणप्रतिष्ठा सोहळा जो होणार आहे या सोहळ्याच्या निमित्तानं आज देशभरामधलं वातावरण हे राममय झालेलं आहे. आता या उद्घाटनाच्या पार्श्वभूमीवर सुद्धा देशात काँग्रेस असेल किंवा इतर तमाम राजकीय विरोधी पक्ष असतील यांनी भारतीय जनता पक्षावर आरोप करून झालेला आहे. भारतीय जनता पक्ष हा या राम मंदिराचं राजकारण करत आहे असं काहीतरी आरोप त्यांनी केलेले आहेत. जशी जशी ही तारीख जवळ येऊ लागली आहे तसं काँग्रेस नेत्यांकडून काहीही निरर्थक बिनबुडाची विधानं करून समाजामध्ये संभ्रम कसा निर्माण होईल असा प्रयत्न केला जातोय. शिवसेना उद्धव Balasaheb Thackeray गटाचे खासदार Sanjay Raut यांनी त्या रामजन्मभूमीच्या जागेचा मुद्दा करून असाच काहीसा प्रकार केलेला होता.
लोकांच्यात जे आनंदाचं, चैतन्याचं आणि मांगल्याचं वातावरण निर्माण झाले त्यामुळं काँग्रेससह इतर सर्व विरोधी पक्षांच्या अक्षरशः तीळपापड झालेला आहे. कारण यांच्या सत्ताकाळामध्ये देशात असा आनंद आणि मांगल्य कधी यांनी बघितलेलंच नाही, लोकांनीही बघितलेलं नाही, अनुभवलेलं नाही. आज मात्र परिस्थिती उलटी झालेली आहे. सर्वसामान्य जनता अत्यंत जागृतपणे या सगळ्या गोष्टींकडं बारकाईनं बघत आहे. पृथ्वीराज चव्हाण हे महाराष्ट्रातील काँग्रेस पक्षातले एक उच्चशिक्षित आणि अनुभवी असे नेते आहेत, त्यामुळं त्यांच्याकडून अशी विधानं होणं हे मूळतः अपेक्षित नाही. मध्यंतरी काँग्रेस पक्षामध्ये जी ट्वेंटी थ्री हा जो काही प्रकार झालेला होता तो काय होता याचासुद्धा खुलासा पृथ्वीराज चव्हाण यांनी करणं अपेक्षित आहे. काँग्रेस नेत्यांचा विश्वास हा कोणताही कार्यक्रम, अजेंडा नसलेल्या आणि नकारात्मकता पसरवणाऱ्या काँग्रेसवर राहिलेला नाही. याचं अगदी ताजं उदाहरण द्यायचं म्हणजे मिलिंद देवरा. मिलिंद देवरा यांनी शिवसेनेत केलेला प्रवेश आणि त्यावेळी त्यांनी बोलता बोलता असं सांगितलेलं होतं की उद्या पंतप्रधान Narendra Modi हे चुकून असं म्हणाले की काँग्रेस पक्ष चांगला आहे तर त्यालाही काँग्रेसचे नेते विरोध करतील. म्हणजे इतकी नकारात्मकता आणि मोदी द्वेष हा काँग्रेस नेत्यांमध्ये भरलेला आहे, हेच यातून दिसून येतं. आणि दुसरीकडं भारतीय जनता पक्षाची होणारी प्रगती, लोकांचा त्यांना मिळणारा प्रतिसाद आणि पंतप्रधान Narendra Modi यांच्यावर वाढत असलेला विश्वास हे पाहता काँग्रेसमधल्या नेत्यांच्या मनाची चलबिचल होणं हे अत्यंत स्वाभाविक आहे. हे खुलेपणानं मान्य करणं हे इथं महत्त्वाचं आहे, अपेक्षित आहे. पण रडीचा डाव कोण खेळणार? जनता आता असल्या रडीच्या डावांना काय किंवा खोट्या नाट्या आरोपांना काय अजिबात भीक घालत नाही. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला आपली प्रतिक्रिया नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.